मिरजेत हायस्कूल रोड येथे पटेल कॉम्प्लेक्समध्ये आर जे कलेक्शनचे उद्घाटन माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी ग्राहकांसाठी विविध व्हरायटीचे रेडीमेड कपडे उपलब्ध करण्यात आले आहेत. रेहान जमादार यांच्या नव्यानं सुरू झालेल्या या शॉपला शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवर उपस्थित होते. ग्राहकांच्या पसंतीच्या अनेक कपड्यांच्या व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
वालेकुम, नमस्कार. आज दिनांक एक मार्च रोजी पटेल एम्पायर येथे, जवाहर चौक पटेल एम्पायर येथे गाळा नंबर दोनशे दोनमध्ये आमचे मित्र आहेत आर जे बिट्ट्याभाई यांनी कापड दुकान, रेडीमेड कापड दुकान सुरू केलेलं आहे. त्यामध्ये पॅन्ट पीस, शर्ट पीस, नवीन नवीन व्हरायटी वगैरे कंपनीचे माल मटेरियल ठेवलेलं आहे. तरी सगळ्यांनी येऊन अ, त्याचा खरेदीचा आनंद घ्यावा ही आमची एक विनंती आहे. यावा दुकानाला आमच्या. अ, बिट्ट्याभाईला शुभेच्छा देण्यासाठी आमचे काजीभाई, अ, सादिकभाई काजी आणि रामाबाई भंडगर आणि प्रमुख पाहुणे मैनुद्दीन बागवान साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी मी सगळ्यांना सा सांगू इच्छितो की दुकानाचा आपण कापडाचा लाभ घ्यावा.